शेतकरी मित्रांसाठी टिपे मित्रांनो, हा व्हिडिओ एक दिवस अगोदरचा आहे. म्हणजे जर आज मी 29 मेला संध्याकाळी अपलोड केला आहे व्हिडिओ, यूट्यूबला दिसतोय तुम्हाला. दुसऱ्या दिवशीच्या मार्केटमध्ये खूप मोठा फरक असू शकतो. आजचं मार्केट जर 200-300 असेल तर उद्या 150, 200, 400, 500 पण होऊ शकतो. त्यामुळे येताना विचार करून या, तुमच्या स्वतःच्या रिक्सवर या, कारण मार्केटमध्ये कधी बी उतार चढाव चालूच असतो. त्या दिवशी काय मार्केट राहील हे सांगता येत नाही. तुम्ही त्या हिशोबाने या, तुमच्या जवळच्या मार्केटला जा, जवळ कोणी असेल कॉल करून जात जा.
वापस नाही आला भाऊ, नव्हता करून 2 नंबर खाली करून आला, वापस नाही आला त्याच्या.
मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज 29 मे 2025 आणि संध्याकाळचे 6 वाजले. आता जे मार्केट बघताय ते नाशिक RTO market आहे आणि एकंदरीत इथं 20 किलोसाठीचे आजचे काय रेट आहे ते आज बघणार आहोत आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा शेवटपर्यंत बघा. चॅनल असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ 20 किलोसाठीचे आजचे रेट. आज आवक 6 नंतर काही दिसत नाही आहे, म्हणजे सर्व काही गाड्या तुम्ही बघताय त्या समोर काही खाली होत आहे, काही खाली झाले आहे आणि इकडं बदला वगैरे देत आहे शेतकरी. तर त्या साईडला पूर्ण ज्या पिकअप लागले आहे तिकडं गाड्यावरती खाली होत आहे. आत्ता सध्या मंडीमध्ये एक पण पिकअप नाही आहे आणि अशी परिस्थिती आहे. आत्ता 6 वाजून गेले, 6:15 वाजत आले. तर पाऊस वगैरे नाही आहे, सकाळी वगैरे झालेला दिसतोय, कारण इकडं पाणी वगैरे साचलेलं आहे. तर आवक नाहीच म्हणावं लागेल, कारण 6 वाजता इथं झिरो आवक आहे. जी काय प्लॉट टॉमॅटो वगैरे होते ते शेतकऱ्यांचे लवकर मार्केटमध्ये आलेले होते, कारण जे पिकअप बघतो आपण त्या 5-4च्या दरम्यानच्या पिकअप आहे जे आता खाली होऊन उभे आहे आणि काही खाली पण होत आहे. तर अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना पण विचारू काय रेट गेले आज, कारण ज्या शेतकऱ्यांचे खाली झाले ते जर आपल्याला भेटले तर नक्कीच त्यांना विचारू काय भाव दिले. तर चला बघूया काय भाव दिलो.
काय गुलटी होती?
चांगलं काय भाव दिलं?
चांगला मोठा दिला 40 रुपये किलो.
40 रुपये. म्हणजे काय कॅरेट पडलं?
मोठा 800 रुपये. 800 रुपये.
800 रुपये. आज कोणती व्हरायटी?
अथर्व.
अथर्व. कोणत्या गावचे?
हिंगणवेडा.
हिंगणवेडा. म्हणजे रेट पावती दिली आहे का तुम्हाला त्याच्या 800 रुपये कॅरेट पडणारच आहे?
नाही नाही, पावती दिली ना, तिथं किलो भाव आहे.
किलो राहते.
कुठं इथेच दिलं का?
40 रुपये किलो.
नाही नाही, चितेगाव फाटा मॉल.
मॉलला दिलं असं मला वाटतं इथं दिलं का?
मॉलला
इथं काय भाव चालू आहे का अंदाज?
ते चालूच आहे चांगला माल 500पर्यंत आहे
ते चालू आहे. सुपर माल 500 550.
500. कोणत्या गावचे म्हटले?
हिंगणवेडा.
हिंगणवेडा. प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या? कारण एवढा महाग गेला आहे टॉमॅटो, म्हणजे
म्हणजे आहे बऱ्यापैकी
आपला चांगला आहे प्लॉट.
व्यवस्थित आहे पाना वगैरे.
हो हो, आपला चांगला आहे. आमच्या परिसरात पाऊस कमी आहे जरा.
कमी.
तुमच्या निसर्ग मेहरबानी बा.
फक्त कालचाच पाऊस झाला.
फक्त काल स्कॉर्चिंग आहे ना थोडा,
स्कॉर्चिंग वगैरे काही नाही का?
कमी
आहे थोडा क्रॅकिंग आहे.
पण लई नाही बा.
म्हणजे 20%, 20% झाला.
काय काय ते काय नाही नाही, 20 नाही, 10%.
20%, 10% जास्त नसेल नाही का?
10% माल चांगला आहे.
चालते. 2 दिवस अगोदर काय भाव गेला मग
त्या दिवशी दिला होता 35 रुपये किलो मॉलला.
मॉललाच का? तिथं कसं आहे मग, म्हणजे काय पहिल्यांदा आपल्याला रजिस्ट्रेशन वगैरे करावं लागतं का?
नाही, शॅम्पल घेऊन जायचा, माल दाखवायचा पहिल्यांदा आणि ते मग म्हणते घेऊन या बा.
हां, मग आपल्याला काय ओळखपत्र वगैरे देतं का कसं मग?
नाही, आपलेवाले बँकेचे passbook, Aadhaar card, PAN card द्यावं लागतं. म्हणजे आपल्या अकाउंटला पेमेंट जमा होतं.
कारण अचानक जर घेऊन गेला तर त्याचा घेत नसतील ना?
नाही, अचानक नाही.
सॅम्पल द्यावं लागतं.
आदल्या दिवशी शॅम्पल.
चालतंय. किती कॅरेट होते मग आज?
मॉलला दिले 80 कॅरेट.
आणि गोल्टी ते इकडं आले का?
हा, गोल्टी बदला इकडे.
गोल्टी काय भाव मागितले आज?
गोल्टी दिली 250 रुपये.
ठीक, चालतंय, धन्यवाद.
हो, आपल्याला
काय भाव दिला आज?
आज आहे ना 250.
250. कोणती व्हरायटी?
अथर्व आहे.
प्लॉट कसा आहे सध्या?
पावसाने जाम झाले भाऊ, पूर्ण जाम झाले.
पूर्ण? कोणत्या गावचे?
आम्ही इकडं दोन वाड्याचे.
लोणवाडी, पिंपळगाव?
नाही, नाशिक तालुक्यात.
पिंपळगाव पाशी लोणवाडी नाही?
दोन वाडे म्हणून देवलाली कॅम्प बघू.
हां, देवळाली कॅम्प. ओके. किती कॅरेट होते आज?
आज 40 कॅरेट होते.
फक्त प्लॉट चालू आहे का संपत आले मग?
संपत आले प्लॉट आता.
शेवट.
पुढे होते, दोन एक पुढे होते.
चालतं.
पावसानं खूप नुकसान झालं.
2 दिवस अगोदर काय भाव दिला?
300 रुपये, 300, 300, 300.
आज कमी आहे का जरा?
आज बाजार कमी आहे क्वालिटीनुसार.
क्वालिटीनुसार. धन्यवाद.
250 दोन नंबर खाली करून आलो. जरा मागताना जरा व्यवस्थित. 500 सांगा. तुमच्या तोंडात आता काय येईल तुम्हाला ते कोणी काही.
आहे का?
देवा मोकळं बोलतो. 350च्या भाव, 350च्या वर जर गेला तर द्यायचा नाही. 500. नाही, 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 त्याचं सांगत.
कोणती व्हरायटी आपण?
2352.
2352.
हा, दुगाव.
कोणत्या गावचे? कसा प्लॉट सध्या?
जाम झाला.
पावसाने स्कॉर्चिंग, क्रॅकिंग वगैरे आहे का नाही?
सगळे.
सगळं आहे पावसाने. उन्हाळी व्हरायटी काही?
हा.
पहिल्यांदा ट्राय केली का?
नाही, गेल्या वर्षी होती.
दरवर्षी. काय एकरी काय ॲव्हरेज काय भेटलं?
देते 1200 1300.
कॅरेट. रोगाला कसं आहे मग? बळी पडतं का जास्त का सारखंच आहे बाकीच्या?
मीडियम आहे बी नाही बी म्हणलं.
अथर्वाच्या तुलनेत कसं आहे ते?
अथर्वाच्या तुलनेत अथर्वला खर्च आहे, हिला म्हणजे थोडा बरा आहे बुवा.
हां, उन्हाळा जास्त स्प्रे वगैरे द्यायची गरज नाही बुवा.
नाही, आहे का स्प्रे आहे ना.
काय करू बोला, काय चाल आहे? माल वापस आलाय, बोला काय करू?
वापस नाही आला भाऊ, नव्हता करून दोन नंबर खाली करून आलो, वापस नाही आला त्याचं बघ.
बोला काय करू?
500 लावा ना.
बाजार काय चालू आहे?
असू द्या ना, बाजार काय चालू आहे म्हणजे आपल्याला
गेलं नाही 500 रुपये
हा.
<laughs> चांगले. हा एक नंबर माल.
411.
411.
11.
कुठं मॉलला का इथं मंडीमध्ये?
मार्केट.
मंडीमध्ये. कोणती व्हरायटी?
अथर्व.
हे क्रॅकिंग काय भाव जाते?
पॅकिंग चालू आहे 150 रुपये.
मागितले का आता?
मागितलं.
आत्ता चालू झालाय का प्लॉट?
हा.
कितवा कुठं आहे?
दुसरा.
कशी परिस्थिती प्लॉटची?
परिस्थिती चांगली ना.
म्हणजे क्रॅकिंगचं प्रमाण वाढलं तसं पाला वगैरे आहे का नाही?
तोडक्याची आता पाला वगैरे सर्व.
सगळं चांगलं आहे. कोणत्या गावचे?
गिरणारे.
गिरणार आहे. तिथं मार्केटला नाही ना ते का?
नाही, इथंच मार्केट आहे नाशिक.
नाशिक का? गिरणाऱ्याला नाही का चालू?
नाही नाही.
चालेल. किती कॅरेट होते आज मग चांगले?
24 कॅरेट होते.
24. ओके. किती लावलेला आहे प्लॉट?
2 एकर आहे.
काय खर्च किती आला मग 2 एकरला अंदाज?
खर्च बघ 3-1 लाख रुपयापर्यंत खर्च.
वसूल होईल का
बघू आता मार्केटचं काय.
मार्केटच्या हिशोबाने? नुकसान झालं तर मग अवघड आहे.
अवघड आहे.
पाऊस जर चाललाच कंटिन्यू तर मग नाही टिकणार जास्त दिवस.
अवघड आहे, अवघड.
चालतंय. पहिला कुठ्याला काय भाव गेला मग?
पहिल्या कुठायला गेलो होतो 300, 350.
बऱ्यापैकी रेट भेटतोय बा.
हा.
चालतं. नमस्कार आप्पा, काय भाव गेला असता मोठी?
आज हा गेला, लाल केलेला आहे 550.
हां, कोणती व्हरायटी?
575.
575. कसं आहे प्लॉटची परिस्थिती?
बरी आहे, पण खर्च पावसामुळे जरा नुकसान झालं.
जास्त नुकसान आहे.
हो.
किती दिवस लागतं लाल व्हायला असं?
लाल व्हायला 5 दिवस.
5 दिवसानंतर एक तोडा येतो.
5 दिवसात घ्या. हो, एक तोडा 5 दिवसात.
किती कॅरेट होते आज?
आज 100 कॅरेट.
100.
हो.
किती फरक किती पडला याला पावसामुळं?
पावसामुळे बराच फरक पडला.
40-50%.
हो, 50%.
खराब निघत का?
हो, शायनिंग गेली मालाची.
हां, सगळा माल असाच आहे का मोठा?
हो, मोठा पोळा माल आहे.
हे काय 2 नंबर काय भाव मागितलं?
2 नंबर आम्ही सांगू राहिलो 200 रुपये कॅरेट.
काय हो?
हां,
काय
ते मागतात 100 रुपये.
चालतं.
काय हो?
कोणत्या गावचे म्हटले?
आम्ही कळवण निवाणे प्रॉपर.
कळवण. किती प्लॉट चालू आहे तिकडे सध्या?
प्लॉट भरपूर चालू आहे.
किती दिवस चालतील काय अंदाज?
चालतील अजून 15 ते 20 दिवस चालतील फुल.
फुल नंतर संपले,
हो. म्हणजे संपले, चालतील, कंटिन्यू चालतील, पण थोडं कमी पडेल माल.
क्वालिटी नाही राहणार.
हो, क्वालिटी राहणार.
तर 2 दिवस अगोदर काय भाव दिलं?
300 रुपये.
सरासरी ॲव्हरेज भेटतोय बा.
हो, ॲव्हरेज भेटते.
पूर्ण लाल माल पाहिजे त्यासाठी.
हो, लाल माल पाहिजे. 2 दिवस मुंबई बंद होती, त्यामुळे थोडं नुकसान झालं.
कमी झालं. चालेल, धन्यवाद. आणि इकडं जे माल भरताय ते सगळं गोलटी वगैरे, बादला वगैरे आणि या टाईपचा माल भरला जातो. शेतकरी घेतली का? काय भाव घेतली?
भाव काय स्वस्त आहे ना.
स्वस्त. मार्केट तर जाम आहे तिकडं. ओके, तर अशी परिस्थिती आजच्या मार्केटची. आवक वगैरे जेमतेम म्हणजे नाहीच, बऱ्यापैकी नाही आहे, कारण पावसाने सर्व जवळपास सगळेच प्लॉट संपलेले आणि जे राहिले त्यांची पण परिस्थिती जाम आहे. आणि जे मार्केट आता हळूहळू वाढतंय, पण सध्या काही ठिकाणी बरं मार्केट आहे, काही मार्केटला म्हणजे जे नाशिक सारखे असेल, पिंपळगाव असेल, नारायणगाव असेल, प्रत्येक मार्केटला थोडाफार फरक असतो. 10, 20, 30, 50, 100, क्वालिटीनुसार तिथल्या व्यापाऱ्यांची डिमांड काय आहे त्यानुसार मार्केट असतं. तर मित्रांनो, आजचं हे 29 मे 2025 मार्केट रेट होते 20 किलोसाठी टोमॅटोचे. बाकी आज पाऊस नाही आहे, म्हणजे दुपारी वगैरे सकाळी वगैरे येऊन गेलेलं असेल थोडंफार पाणी वगैरे साचलेलं दिसतंय. आणि जे आत्ता काय जे तुम्ही मार्केट बघितलं ते नाशिक RTO market होतं. आणि आत्ताची जी परिस्थिती आहे मार्केट बऱ्यापैकी क्वालिटीनुसार जसा माल असेल तुमचा तसं मार्केट भेटतंय, रेट भेटतंय. तर बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.